सद्गुरुवे नमः. आज या सेलू या ग्रामामध्ये जो यज्ञ संपन्न झाला, आज ह्याचे सर्वे सर्वा करणारे धर्मनिष्ठ, धर्मपरायण, यज्ञपरायण परमपूज्य आदरणीय यज्ञेश्वरजी महाराज सेलूकर, अगोदर यांना या परंपरेला मी प्रणाम करतो आणि प्रणाम करून आज यांच्या या घराण्यामध्ये पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या जे संस्कृतीचं जतन केलं गेलेलं आहे, धर्माचं जतन केलं गेलेलं आहे आणि अशा धर्मनिष्ठ घराण्यामध्ये आज यज्ञनारायणाची सेवा ही अव्याहतपणे ही चालू आहे. आज आपल्या देशामध्ये, विश्वामध्ये समतोलपणा टिकवायचा जर असेल, त्याला आद्य कारण जर काय असेल, त्याला यज्ञनारायणाची सेवा ही सांगितली आहे. कलियुगामध्ये आपण पाहतोय अनेक जण यज्ञ करतायत, पण यज्ञ करतायत त्याचा उद्देश काय, त्याचं फल काय आहे? आज ज्याच्यामध्ये निस्वार्थता, ज्याच्यामध्ये निष्ठा, ज्याच्यामध्ये परिपूर्णता आणि केवळ परमेश्वराची कृपा ही प्राप्त व्हावी, अख्ख्या या ब्रह्मांडाला ती कृपा प्राप्त व्हावी, या शिवसंकल्पनेच्या हेतूनेच ज्यांनी हा यज्ञ कर्म ज्यांनी सुरू केलेला आहे, त्या निमित्तानंच या जगतामध्ये एक शांती लाभेल आणि मनामनामध्ये जो लोकांचा जो द्वेषभाव आहे तो मात्र जिथे नष्ट होणार आहे. आज यज्ञक्रिया, यज्ञकर्म करणारे अनेक असे जिथे ब्राह्मण आम्ही पाहतोय, पण या घराण्याच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणजे यांनी सर्वस्वच अर्पण यज्ञनारायणाला त्यांनी अर्पण केलेलं आहे आणि सर्वे सर्वा जे काही करायचं आहे आपल्याला यज्ञनारायणासाठीच आपल्याला करायचं आहे. या सेलू गावामध्ये, इतक्या या छोट्याशा गावामध्ये, त्यांचं जे मूळ गाव, त्यांचं हे जन्मगाव, या गावामध्ये विशेष करतायत म्हणजे आम्हाला आनंद होतोय, कारण आम्ही सुद्धा औशाचेच आणि हे गावसुद्धा येतं औसा तालुक्यातलंच आहे, म्हणून एक विशेष आनंद होतो. प्रत्येक देशातले असे काही वैशिष्ट्य असतात आणि त्यातल्या त्यात आपण आपल्या भारत देशामध्ये आपण जर पाहायला गेलो, यज्ञनारायणची संस्कृती, यज्ञनारायण धर्मपरायण आपल्याला जर पाहायचं असेल, प्रामुख्यामध्ये ज्या यज्ञेश्वरांचं जिथे नाव येतं त्याच्यामध्ये त्या यादीमध्ये आदरयुक्त नाव मात्र सेलूकर घराण्याचंच नाव येतं आणि या माध्यमातनं अनेक असे द्विज, अनेक असे पंडित त्यांनी जिथे निर्माण केले आणि निर्माण करून त्याचा प्रचार आणि प्रसार त्यांनी दूरवर त्यांनी पोहोचवलेला आहे. निश्चितच त्यांच्यावरती यज्ञनारायणची परिपूर्ण परिपूर्ण कृपा असल्यामुळे हे कार्य त्यांच्या हातून होत आहे. मी पांडुरंगाच्या चरणी, गुरुगादीच्या चरणी एवढीच मी प्रार्थना करतो, अव्याहतपणे हीच अशी परंपरा त्यांच्या घराण्यातनं अव्याहतपणे ही चालू राहावी.
मनोकामना न्यूजची बातमी आवडल्यास मनोकामना न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.